हॅलो, नमस्कार, welcome to my channel. मी सोनाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर या आधीच्या भागामध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही शौर्याचा बर्थडे करण्यासाठी कासारसाईला आलेलो आहोत. तर इथून पुढे आम्ही कसं ते एन्जॉय केलं हे पुढच्या भागात आपण पाहूयात. इथे रिसॉर्टवर गेल्या गेल्या मी पाहिलं की अगदी सुंदर हवा सुटली होती आणि रिसॉर्टच्या शेजारी होतं हे सोनचाफ्याचं झाड, ज्याला मी अगदी जवळून पाहिलं तर तुम्ही पाहू शकता सुंदरशी अशी फुलं आली होती. फुलं काय, झाड पूर्ण फुलांनी बहरलंच होतं आणि या फुलांचा सुगंध अगदी दूरपर्यंत छान दरवळत होता. मी पहिल्यांदाच खरं तर सोनचाफ्याचा अनुभव घेतला असेल, कधी सोनचाफ्याचा एवढा सुगंध घेण्याचा योग आलाच नाही. इतकं छान वाटत होतं. तुम्ही बघू शकता बाहेर बघितलेलं ॲटमॉस्फिअर इतकं छान आहे. खूप छान मंद मंद वारा सुटलेला आहे. ऊन थोडंसं जास्त होतं, पण तरीही हे निसर्गरम्य वातावरण मला खूप सुंदर वाटत होतं. तर मी तुम्हाला आता आतून रूम दाखवते की कशी आहे. तर आतमध्ये एंटर केलं की तुम्ही पाहू शकता आपल्या भारतीय प्रथेप्रमाणे खुर्चीवर ठेवलेलं आहे सगळं सामान. ही आहे मी. रूममध्ये तुम्हाला सर्वात आधी दिसेल की इथे ऑफिस वर्क करायचं असेल तुम्हाला तर इथे टेबल आणि चेअर्स दिलेले आहेत, त्यासोबत त्यांचं वायफायसुद्धा आहे. आणि इथे आतमध्ये आहे वॉशरूम एरिया. तर वॉशरूम एरिया तुम्ही पाहू शकता अगदी क्लीन आहे, स्वच्छ आणि नीटनेटका ठेवलेला आहे, पूर्णपणे हायजेनिकही वाटत होता. तर वॉशरूमच्या नंतर मी तुम्हाला दाखवते की वॉशरूमच्या राईट साईडला इथे टेबलच्या समोर आहे हा बेड. तर हा बेड या साईजचा असेल की तुम्हाला दोन तीन लोकांना पुरेशी जागा होईल. त्यानंतर वरची साईड तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कापड लावलेलं आहे. छान होतं सगळं सिस्टम. बेडच्या साईडला इथे साईड टेबलही दिला जातो आणि त्याच्या अपोजिट साईडला तुम्ही पाहू शकता ए सी लावलेला आहे. आणि मी तुम्हाला जवळून दाखवते, ए सी ऑन आहे, असं नाही की नावाला लावलेला आहे. ए सी चालू होता, ऑन करून त्यांनी ऑलरेडी दिलेला होता. इथे टी व्ही आहे, तुम्ही टी व्ही पाहून पण थोडा वेळ एन्जॉय करू शकता. आणि बेडच्या साईडला जो साईड टेबल दिला जातो त्यावर तुम्हाला चहा कॉफीची एक बेसिक सोय यांनी केलेली असते. म्हणजे इथे गरम पाण्याची केटल आहे आणि ही मिल्क पावडर आहे. खरं तर असा चहा मी कधी पिलेली नाही आहे, पण इथे सगळी सोय दिली ते दाखवते. यामध्ये तुम्ही पाणी गरम करू शकता, त्याचबरोबर बाकीच्याही वस्तू यांनी दिलेल्या आहेत, जसं की कप, ग्लास वगैरे. आणि हा एमर्जन्सीसाठी फोन दिलेला आहे. हा फोन मला खरंच आवडला, खूप छान आणि क्यूट वाटत होता. त्यावर त्यांचे एमर्जन्सी नंबरही त्यांनी लिहून ठेवलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला काही हवं असलं तर तुम्ही कॉल करू शकता. आणि हा बघा, याची उड्या मारायला झालेली आहे सुरुवात. तर मी फर्स्ट टाईम खरं तर असा अनुभव घेत होते. याआधी मी असं रिसॉर्टवर वगैरे कधी स्पेंड केलं नाही. गेलो होतो आम्ही एकदा महाबळेश्वरला, पण इतकं स्पेंड नव्हतं केलं की ज्याच्यात पूर्ण प्लॅनिंग होईल. तर बॅगा तात्पुरत्या मी अशा चेअरवर ठेवलेल्या आहे. आणि आता मी तुम्हाला कबर्ड दाखवते. तर त्यांचं हे जे कबर्ड आहे यामध्ये तुम्हाला पुरेशी जागा मिळते, जेणेकरून तुम्ही तुमचं सामान ठेवू शकता.
सध्या तर फक्त मिस्टरांची लॅपटॉप बॅग मी यामध्ये ठेवलेली आहे, बाकी आम्ही अजून काही सामान यामध्ये ठेवलं नाही आहे. बाकी हळूहळू आवरायचं आहे. पण त्याआधी आम्हाला आता बाहेरचंही एक्सप्लोअर करायचं होतं. तर आम्ही पडलेलो आहोत बाहेर आणि बाहेर कशापासून सुरुवात करावी हे खरं तर कन्फ्यूज झालो होतो आम्ही. तर शौर्य म्हणला की त्याला डॅशिंग कार खेळायची आहे, कारण त्याला खूप आवडते. तर इथे तुम्ही पाहू शकता असं जसं गुफा केलेली आहे किंवा टनल म्हणतो आपण तसं ह्यांनी केलेलं आहे आणि त्याच्यावर अशी छान झाडी उगवलेली आहे. हे सुंदर वाटत होतं. आणि शौर्य बघा, याला मस्त मजा वाटत होती, काहीतरी वेगळं बघायला मिळालं की मुलांना असं वाटतं की खरंच एन्जॉय करावा. पण परत मी त्याला म्हणलं की चला डॅशिंग कारसाठी टाईम लिमिट आहे, तर तो पटकन उठला आणि पळायला लागला. तर आम्ही इथे पाहिलं डॅशिंग कारच्या शेजारी असा हा लॉन एरिया आहे त्यांचा, ज्यात तुम्ही वॉक करू शकता, क्रिकेट खेळू शकता किंवा बाकीच्या तुमच्या घरच्या काही ॲक्टिव्हिटीज असेल तर करू शकता. पण डॅशिंग कार काही अजून ऑन झाली नव्हती, ते म्हणले की त्यासाठी वेळ लागेल. तर तोपर्यंत आम्ही म्हणलं चला आता वॉटर पार्क थोडंसं एन्जॉय करूयात. तर वॉटर पार्ककडे जाताना तुम्ही पाहू शकता तिथे त्यांची भरपूर खेळणी आहेत आणि सिटिंगसाठीही त्यांनी भरपूर अरेंजमेंट केलेल्या आहेत. तर हे आहे वॉटर पार्कचं दृश्य आणि इथे शेजारी तुम्ही पाहू शकता सिटिंग एरिया आहे. हे शौर्यला खूप आवडतं पाण्यामध्ये खेळायला. हे बघा किती सुंदर दिसतंय. त्यांचं जे पाणी आहे ते अशा पद्धतीने रिसायकल होत होतं, पूलमधून अशा पद्धतीने बाहेर पडत होतं आणि पुन्हा एकदा रिसायकल होऊन ते पाणी वरून खाली येत होतं. साईडला त्यांनी अशी जसं धरण असतं किंवा धबधबा अशा टाईपची थीम केलेली होती. आणि त्याचबरोबर इथे होतं हे सिंहाचं असं मुंडकं लावलेलं आहे आणि इथे शौर्य पाण्यात मस्त खेळतो आहे. स्पेशली जेव्हा उन्हाळा असेल त्यावेळेस तर पाण्यात खेळायला खूप मजा येते. आणि इथे त्यांची अशी मोठीशी घसरगुंडी आहे. तर असं फार काही हेवी हेवी खेळणी वगैरे इथे नव्हती, पण साधी सिंपल एन्जॉय करण्यासारखी खेळणी होती. एकंदरीत लहान मुलं इथे एन्जॉय करू शकतात, मोठ्या माणसांना एन्जॉय करण्यासारखं इथे फारसं असं काही नाही. तर हे सिंहाचं तोंड आहे आणि यातून असं पाणी उलटं पुलटं होत राहतं. ती बकेट भरली की पाणी सांडतं. तर मी इथे याच्यासंगे बोलत होते, त्याला म्हणलं की आता खेळणं पुरेसं झालं असेल तर बाहेर जाऊयात, काहीतरी खाऊन घेऊयात. पण त्याला काही पाण्यातून बाहेर यायचंच नव्हतं. आणि याआधी मी वॉटर पार्कला गेल्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यावरून तुम्हाला कळेलच की शौर्यला पाण्यात खेळायला किती आवडतं. म्हणजे कितीही त्याला सांगितलं तरी तो बाहेर निघत नाही. तो छान एन्जॉय करत होता. आणि मुलांचा एन्जॉय बघितला की त्यात आपल्यालाही असं वाटतं की ते जितके खेळल तितकं चांगलं. तर हे जे आहे हे पाण्याचे असे फवारे उडत आहेत यामधून. तर इथे कानात पाणी जाऊ नये एवढी काळजी आपल्याला नक्कीच घ्यावी लागणार आहे, त्यामुळे त्यांनी असे कान दाबून धरलेले आहे. नंतर मी ही फोटो काढण्यापुरतं पाण्यात भिजले. मला काही फार जास्त पाण्यात खेळायला किंवा वॉटर पार्क एन्जॉय करायला मला तरी आवडत नाही. थोडंसं मिस्टरांना तरी ह्या गोष्टी आवडतात, पण यावेळी तेही फक्त फोटो पुरतेच होते, कारण त्यांनीही जास्त पाण्यात एन्जॉय केला नाही. रादर शौर्यसंग ते भरपूर एन्जॉय करतात, पण आम्ही म्हणलं यावेळेस फक्त फोटो काढूयात, कारण खूप जास्त ओलं होण्याची आमची खरंच इच्छा नव्हती. पण भरपूर गरम होत होतं, कारण दुपारचे जवळजवळ अडीच ते पावणे तीन झाले असतील आणि यावेळेला उन्हाचा तडाखा तुम्ही पाहू शकता खूप जास्त असतो. त्या गरमीमुळे आम्ही थोडंसं या धबधब्याच्या तिथे उभे राहिलो आणि फोटोही काढले आणि त्याच निमित्ताने थोडंसं पाण्यातही गेलो, जेणेकरून जास्त गरम होणार नाही. बाकी तुम्हाला याचे जे शॉर्ट्स वगैरे पाहायचे असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम चॅनलवर नक्कीच पाहू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत. आणि ह्याचं बघा, हे जे घसरगुंडी आहे याचं पाणी अडवतोय हा. तर आता मी म्हणलं की चला आता भूक लागलेली दिसते याला, कारण हा टाइमपास करायला लागलेला आहे. तर आम्ही बाहेर आलो आणि चेंज करून यांच्या डायनिंग एरियाकडे आम्ही चाललेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि यांचा जो टी टाईम ब्रेक आहे तो झालेला आहे. आणि टी टाईम ब्रेकमध्ये यांनी आम्हाला दिलेला आहे ढोकळा, पॅटीस, मस्त लाल आणि ग्रीन चटणी हे दोन्हीही, आणि त्याचसोबत तुम्हाला मिळणार आहे चहा किंवा कॉफी, तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता. आता आम्ही बाकीच्या ॲक्टिव्हिटीज करायला सुरुवात केली होती. तर हा आहे यांचा मिरर रूम आणि इथे भरपूर असे आरसे बसवलेले आहेत जेणेकरून माणूस कन्फ्यूज होतो आणि यातून तुम्हाला एक्झिट शोधायचे आहे. तर एंट्री केल्यावर पण दरवाजा त्यांनी लावून घेतला होता, तर आम्हाला एंट्रीही कळत नव्हती आणि एक्झिटही कळ कळत नव्हती. काही छोटी छोटी मुलं ओरडायला लागली होती, त्यामुळे खरं तर मला नीट शूट पण करता येईना, मी पण घाबरायला लागले होते. तर फायनली एक्झिट सापडलेला आहे. त्यानंतर आम्ही बाकीच्या ॲक्टिव्हिटीज बघण्यासाठी गेलो. तर इथे हा जो गेंडा आहे की याला काय म्हणतात, सांड किंवा बल असं काहीतरी म्हणतात. तर इथे आम्ही पाहिलं की हे असं हवा भरतात यामध्ये आणि नंतर त्यावर तुम्हाला बसायचं असतं. ते जेव्हा गोल गोल फिरवणार या बुलला त्यावेळेस तुम्हाला पडायचं नाही आहे, एवढीच काळजी घ्यायची आहे. तर मिस्टर बसले यावर, पण आम्हाला काही डेअरिंग होत नव्हती, कारण हे खरंच खूप अवघड दिसत होतं. तर यावरून पडणार हे तर शंभर टक्के खरं असतं, कुणी लवकर पडतं किंवा कुणी उशिरा पडतं. तर ज्याला आवडते त्याने ही ॲक्टिव्हिटी नक्की करावी. मला मात्र जास्त काही याच्यात इंटरेस्ट नव्हता. हे बसले होते, यांनी थोडंसं एन्जॉय केलं. ते पण या गेंड्याला असे फिरवतात की माणूस त्यावरून नक्कीच खाली पडला पाहिजे. ते बसणंही इतकं सोपं नसतं. त्यांचं जे फिरवणं असतं ते तिरकं करणं किंवा माणसाला पाडण्याचा पूर्ण प्रयत्न असतो. फक्त त्यांचं एवढंच असतं की तुम्ही रस्सी सोडून द्या पडताना. हे एन्जॉय केल्याच्या नंतर मग शौर्य म्हणला की त्याला इथे ह्या कारमध्ये बसायचं आहे. तर तुम्हाला आत्ता ही कार जरी अगदी शांत दिसत असेल तर तुम्ही बघताल थोड्या वेळाने भरपूर फास्ट चालत होती आणि हे या दोघांनाही आवडतं. मला मात्र भीतीही वाटते आणि माझं जेवण जे आहे ते सगळं अक्षरशः बाहेर पडतं, त्यामुळे मी या ॲक्टिव्हिटीजमध्ये जास्त काही भाग घेत नाही. आधी आमचे मिस्टरही जास्त भाग घेत नव्हते, पण शौर्यच्या हट्टापुढे त्यांना करावंच लागतं आणि आता त्यांनाही सवय झालेली आहे. पूर्वी खूप काम असायचं, त्यामुळे त्यांना त्याच्यासोबत जास्त वेळ घालवायला मिळत नव्हता, पण आता थोडंसं घरून काम चालल्यामुळे ते त्याच्यासोबत छान वेळ काढतात.
त्यानंतर मी थोडंसं या झोक्यामध्ये बसले आणि या झोक्याला एन्जॉय केलं. पण जसं झोका फिरायला लागला तसं तसं मला परत भीती वाटायला लागली. म्हणलं चला ही तरी गोष्ट छान एन्जॉय करूयात, पण हेही मला जास्त काही जमलं नाही. शेवटी मी त्याच्यावरून उतरले, कारण फिरायला लागल्यावर खरंच भीती वाटत होती. त्यानंतर आम्ही म्हणलं की आता बड्डे सेलिब्रेट करून घेऊयात, कारण या सगळ्या नादात बड्डे सेलिब्रेट करायचा विसरायला नको. तर शौर्यला नवीन ड्रेस घातलेला आहे आणि आम्ही इथे छान केक कट करून इथे स्पार्कल लावून मस्तपैकी बड्डेचं सेलिब्रेशन सुरू केलेलं आहे. योगायोगाने तो मागचा जो व्ह्यू आहे तो किती सुंदर दिसतोय तुम्ही पाहू शकता. आणि केक कट केल्याच्या नंतर मग आम्ही दोघांनीही त्याला आवडीने केक खाऊ घातला, कारण घरी आम्ही एक छोटीशी पेस्ट्री याचं सेलिब्रेशन केलं होतं. प्रॉपर केक आम्ही तिथेच खाऊ घातला. मलाही खूप छान वाटत होतं. माझं पिल्लू अकरा वर्षाचं झालं होतं आणि ते कौतुक आम्हाला कसा मोठा झाला हे कळतच नव्हतं. त्यानंतर त्यांनीही आम्हाला दोघांना खाऊ घातलं, कारण त्यालाही खूप आवडतं बर्थडे सेलिब्रेट करणं. स्वतःचाच नाही तर आमचाही बर्थडे तो तितक्याच आवडीने सेलिब्रेट करतो. केक कट झाल्याच्या नंतर आता होती जेवणाची वेळ, तर आम्ही इथे पुन्हा यांच्या डायनिंग एरियामध्ये गेलो. तर आता मी तुम्हाला थोडंसं आणखी नीट दाखवते. हा आहे यांचा डायनिंग एरिया आणि इथून असं आत जाऊन आपल्याला जे हवं ते जेवण आपण घेऊ शकतो. या आहेत वाट्या आणि प्लेट्स आणि जेवणामध्ये काय आहे ते दाखवते मी तुम्हाला. तर हे आहे लेमन कोरिएंडर सूप, त्यानंतर इथे आहे पापड, सॅलेड, त्याचबरोबर दुसऱ्या या पॉटमध्ये असणार आहे राईस आणि त्याचसोबत मंचुरियन, आणि तिसऱ्यामध्ये आहे पनीर कस्तुरी. खरं तर ही भाजी चवीला अतिशय उत्तम होती. त्याच्या शेजारी इथे आहे रोटी, चपाती, जे काही तुम्हाला हवं ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल इथे त्यांनी दिलेलं आहे दाल फ्राय राईस किंवा वरण भात म्हणू शकता तुम्ही. जेवणाच्या एवढ्या आयटम्स नंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला स्वीट डिशसुद्धा दिली जाते. स्वीट डिशमध्ये आहे तुम्हाला खीर आणि त्याचबरोबर मूग डाळीचा हलवा. जेवण तुम्हाला इथे हवे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही स्वतः हाताने घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला जे हवं ते तुम्ही पोटभर खाऊ शकता. मला भरपूर भूक लागली होती, त्यामुळे मी ताटामध्ये अक्षरशः थोडं थोडं सगळं घेतलेलं आहे. असंच रात्री मस्त जेवलो आणि झोपलो. त्यानंतर सकाळी उठल्यावर तुम्ही पाहू शकता की हा व्ह्यू इतका सुंदर वाटत होता, मन प्रसन्न करणारं वातावरण होतं. खरंच डोंगराच्या सानिध्यामध्ये असे हे यांचे रिसॉर्ट्स आणि साईडला एवढी झाडी, एवढा निसर्ग, अगदी इतकं सुंदर वाटत होतं. आम्ही छान तयार झालो होतो, कारण आम्हाला आता बाकीच्या ॲक्टिव्हिटीजही करायच्या होत्या. कारण आम्ही रात्री आल्यामुळे दिवसा ज्या ॲक्टिव्हिटीज होतात त्या काही अजून एन्जॉय केलेल्याच नव्हत्या. तर हा जो आहे हा प्लाझो आहे, हा स्कर्टसारखा दिसतो, हा पण मी मीशोवरून बाय केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देऊन देईल. खूप कम्फर्टेबल आहे आणि मटेरियलही खूप छान आहे. ज्यांना खूप फिटिंग कपडे आवडत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर आता बाहेर पडलो आहोत आम्ही, कारण सकाळी आता ब्रेकफास्टची त्यांची वेळ झालेली आहे. नऊ ते अकरा तुम्हाला इथे ब्रेकफास्ट मिळेल. ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला इथे भरपूर ऑप्शन मिळतात, जसं की इथे तुम्हाला फ्रेश फ्रूट्स मिळतील जे की कट केलेले असतात.
सेम डायनिंग एरियामध्येच ही अरेंजमेंट केलेली असते. तुम्हाला हवं तितकं तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला इथे मूग डाळीचा डोसा, पोहे, उपीट, शिरा यासोबत चटण्या आणि हे आहे सांबर, त्याचसोबत मिसळचं शॅम्पल आणि मिसळसाठी जे काही लागतं ते सगळं साहित्य इथे साईडला ठेवलेलं आहे. आणि हा आहे त्यांचा डायनिंग एरिया. हा रात्री मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेला आहे. तर प्लेटमध्ये मिसळ पाव आणि थोडीशी चटणी आणि बाकीचं साहित्य आणि त्याचसोबत थोडंसं फ्रूट सॅलड घेतलेलं आहे मी, कारण सगळं थोडं थोडं खायचं, सगळं एकदम खाण्यापेक्षा. मूग डाळीचा डोसा असं शौर्यने घेतला आणि थोडा टेस्ट केला, जास्त खाल्लं नाही त्यामुळे मी घेतला नाही. म्हणलं तोच संपवूयात, कारण त्याने जास्त करून फ्रूट सॅलडच खाल्लं, त्याला बरं वाटत होतं काहीतरी वेगळं ट्राय करण्यामध्ये. तर नाश्ता झाल्याच्या नंतर मी इथे आले आणि अशी बघा मी सोनचाफ्याची फुलं तोडत आहे. भरपूर अशी फुलं आलेली होती याला आणि याचा सुगंधही अतिशय सुंदर येत होता, तर मला कंट्रोलच झालं नाही. म्हणलं आता सोनचाफ्याची फुलं तोडूयात आणि यामध्ये मला थोडंसं रील बनवायच्या होत्या, त्यामुळे हा कुटाणा <laughs> सगळा चालू आहे माझा. आणि इथे फुलं तोडण्यासाठी असं काही रिस्ट्रिक्शन नाही आहे की तुम्ही फुलं तोडायची नाही वगैरे, तुम्ही हवं तसा निसर्ग छान एन्जॉय करू शकता. काही काही ठिकाणी असं फुलं तोडणं किंवा झाडाची पानं तोडणं हे अलाउड नसतं. अर्थात तेही बरोबर आहे, झाडांचं नुकसान नकोच व्हायला, पण इथे अलाउड आहे, त्यामुळे मी अशी फुलं तोडली आणि ती फुलं मी अक्षरशः घरी घेऊन आले होते रुमालामध्ये पॅक करून. तर आता आम्ही निघालो आहोत मॉर्निंगमध्ये ज्या ॲक्टिव्हिटीज होतात, म्हणजे दिवसा जे जे सुरू असतं ते सगळं एन्जॉय करण्यासाठी. हे समोर जे आहे हे तिकीट काउंटर आहे. तुम्हाला जे काही एक्स्ट्राची खेळणी खेळायची आहे त्यासाठी इथे तिकीट मिळतं, जे की फार नाही, डॅशिंग कार आणि अगदी दोन तीन खेळणी असतील मोजकी, ज्याची तुम्हाला तिकीट प्राईस पे करावी लागते. बाकी सर्व खेळणी तुमची जे तिकीट प्राईस असते त्यामध्येच इन्क्लूड असतात. मग तुम्ही जर डेचं पॅकेज घेतलं, म्हणजे डेच्या पॅकेजमध्ये तुम्ही सकाळी नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत इथे वन डे पिकनिक स्पेंड करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला जवळजवळ सातशे ते आठशे रुपये तिकीट प्राईस, जे काही सीझननुसार ह्यांची प्राईस असेल ती पे करावी लागते. आम्ही मात्र स्टे केला होता, त्यामुळे आम्हाला जास्त प्राईस पे करावी लागली, कारण स्टेचे चार्जेस वेगळे असतात. तर आम्हाला दहा हजार पाचशे रुपये त्यांनी पॅकेज दिलं होतं. आणि तुमची जी मुलं असतील ती एक किंवा दोन, तर प्रत्येकी तुम्हाला दोन ते अडीच हजार रुपये एक्स्ट्रा पे करावे लागतात. डॅशिंग कार खेळून झाल्यावर आम्ही चाललो आहोत स्नेह प्लॅनेटमध्ये आणि तुम्ही बघू शकता एखाद्या स्वप्न नगरीसारखं हे इतकं सुंदर आहे ना, हे बघून तर मला खरंच वाटलं की चला आजचा दिवसच बनला, इतकं मनोरम्य सगळं होतं हे. आणि फोटो क्लिक करण्यासाठी इथे तुम्हाला भरपूर ऑप्शन्स मिळतील, तुम्हाला दिवस कसा गेला तेही कळणार नाही. त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो तर इथे त्यांचा एलियन शो असतो, तो थोडा एन्जॉय केला. त्यानंतर होता हॉरर शो आणि हॉरर शो संपल्याच्या नंतर के बी सी शो होता.
चलते शो में कोई दिक्कत हो जाए तो पहले से हम माफी चाहते।
कि हम भी वो है जहाँ खड़े हो जाते हैं, लाइन वहीं से शुरू होती है। ये तो आपको पता ही होगा, आपको भी पता होगा भाई साहब। भाई
तर छान फनी शो एन्जॉय करत आम्ही थोडे सेल्फीज वगैरे क्लिक केल्या.
आपके दांत तो बड़े प्यारे हैं,
शुक्रिया शुक्रिया.
बहुत बहुत धन्यवाद.
सगळे शो पाहून झाल्याच्या नंतर आम्ही गेलो इथे फोटो सेशन करण्यासाठी, कारण यांचा एक असा एरिया आहे की जिथे तुम्ही भरपूर फोटो काढू शकता. त्यांनी अशा प्रकारचे मिरर इफेक्ट वगैरे क्रिएट केलेले आहे, ज्यामध्ये तुम्ही पाच जण दिसता टेबलवर. आणि बाहेर आल्यावर इथे हेलिकॉप्टर आहे, गेट ऑफ इंडिया त्यांनी बनवलेला आहे, त्यामध्ये जीप आहे. तर इथे तुम्ही छान छान मस्त फोटो क्लिक करू शकता. आणि त्याच्यानंतर समोर अपोजिट साईडला या अशा लेण्या वगैरे आहेत आणि इथे त्यांनी एक टॉवर टाईप बनवलेला आहे ज्याच्यावर तुम्ही चढून जाऊ शकता आणि वरून जे स्नेह रिसॉर्टचा व्ह्यू आहे तो संपूर्ण व्ह्यू तुम्हाला इथून एन्जॉय करता येईल. तर मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये सगळं दाखवण्याचा प्रयत्न करते. या छान सुंदरशा लेण्या आहेत आणि असा आहे हा व्ह्यू. तर यातून तुम्हाला स्नेह रिसॉर्टचा जो एरिया आहे तो संपूर्णपणे दिसत असेल. इथं लिहिलेले आहे स्नेह प्लॅनेट आणि एखाद्या स्वप्ननगरीसारखं हे सुंदर असं दिसत होतं. हे आजपर्यंत कार्टूनमध्ये वगैरे पाहिलं असेल मी, पण प्रत्यक्षात पाहून मला हे खरंच खूप छान वाटत होतं. काही स्वप्न आपली पूर्ण होत नाहीत, पण मुलांच्या निमित्ताने आपण हे नक्कीच कंप्लीट करून घेतो. आणि बघा, हा पण छान एन्जॉय करतोय. दोन तास इथे कसे गेले ते कळालंच नाही. त्यानंतर झाली होती जेवणाची वेळ, तर आम्ही आलो होतो जेवणासाठी. आणि हे पहा, असे पितळेचे ग्लास इथे दिलेले आहेत यांनी पाणी पिण्यासाठी. आणि जेवणामध्ये इथे तुम्ही पाहू शकता आमरस थाळी आहे, यामध्ये आमरस आहे, पालक पनीर आहे, व्हेज कटलेट आहे, आ, ते कटोरी चाट म्हणून एक वेगळी डिश होती ती पण होती. त्याचबरोबर रोटी चपाती तुम्हाला जे हवं घेऊ शकता. सॅलड आहे भरपूर, यामध्ये मिक्स व्हेजची भाजी पण होती, राईस, पापड, डाळ मी आणली नव्हती, ती मी नंतर आणणार आहे. जेवणही विशेष म्हणजे चवीलाही छान होतं आणि अतिशय उत्तम, अतिशय हायजिनिक असं हे जेवण होतं. पटापट आम्ही मस्त जेवण एन्जॉय केलं आणि त्यानंतर आता निघायची वेळ झाली होती. खरं तर इथून जाऊ वाटत नव्हतं, पण खरंच इथला दिवस कसा एन्जॉय केला हे आम्हाला कळालंही नाही की कसा वेळ इथून निघून गेला. तर सगळं आवरून आम्ही आता निघालो होतो, कारण आम्हाला जायचं आहे घरी. आम्ही राहतो दौंडला, तर इथून आम्हाला संध्याकाळ व्हायच्या आधी पोचलं पण पाहिजे, त्यामुळे आम्ही अशा पद्धतीने प्लॅन केला होता. तर सगळं सामान गाडीत टाकलं आणि साईडचे डोंगर तुम्ही बघू शकता, हे कासारसाईचे डोंगर आहेत आणि हे आजोबा खरे बसलेत असं वाटतं खरं तर इथे, यांना बघून बऱ्याच वेळा भास होतो. आणि गाडीत बसून आता आम्ही आमच्या घरी पुन्हा परतणार आहोत. खरं तर घरी जायची इच्छा नव्हती, इतकं इथं छान वाटत होतं, मन रमलं होतं. तर असा होता हा कासारसाई स्नेह रिसॉर्टचा एक्सपिरियन्स. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.